पहिलं वाक्य, ठीक आहे. The cup is dot dot the shelf. तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत in the shelf, on the shelf की over the shelf. Okay, Kemse.
In. In.
In the shelf असं केमसेचं म्हणणं आहे. ओके, अजून कोण सांगेल? हात वरती करा. Okay, Aditri.
On the shelf.
On the shelf, very good. Message कोणी करायचा नाही, कोणी मेसेज करायचा नाही. ओके, हात वरती करायचं, सांगायचं असेल तर हात वरती करा. ठीक आहे. आता इकडे बघ, केमसे इन का लिहिलास रे? शेल्फ म्हणजे काय? फळी. मग मला सांग, कप फळीमध्ये असतं का की फळीवर असतं? है ना? सो जर आपलं काय ठरलंय, एखादी गोष्ट एखाद्या पृष्ठभागावर असेल, है ना, तर आपल्याला ऑन लिहायचं आहे. पुढचं, she cut the apple. Okay, she cut the apple dot dot a knife. तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत by, with and at. Avani.
With.
With, very good. So आपल्याला माहिती आहे, जर आपण एखादी गोष्ट केली आणि ती गोष्ट करण्यासाठी आपण काहीतरी वापरलाय, बरोबर, तर आपण विथ शब्दाचा वापर करतो की मी चाकूने ऍपल कापला. चाकूने, बाय म्हणायचं नाहीये आपल्याला, काय म्हणायचंय? विथ. लक्षात आलं का? जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या सहाय्याने आपण काय करतो तेव्हा तुम्हाला विथ म्हणायचं. Very good. तिसरं, the train passed, म्हणजे ट्रेन आहे ती पास झाली. ओके, कुठून? The tunnel. Tunnel म्हणजे बोगदा, बरोबर. आता तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत इन, थ्रू की by. Praniti.
Sir, through.
Through, very good.
सो काही जण म्हणतील, सर, इन का नाही? इन काय होतं, हा बोगदा असेल तर ते बोगद्यामध्ये जाईल, पण बोगद्यातून आरपार गेली तर तुम्हाला थ्रू म्हणावं लागेल की नाही? जर एखादी गोष्ट त्या बोगद्यातून आरपार गेली तर तुम्हाला थ्रू म्हणावा लागेल, बरोबर? चौथा, Yesterday I slept. काल मी झोपलो. किती वाजता? 9 वाजता. कोण सांगेल?
At.
At. Very good. सगळ्यांना माहिती आहे ना की जेव्हा टायमिंग आपण सांगतो, स्पेसिफिक टायमिंग, आपण ऍटचा वापर करतो. ऍट 9, बरोबर? गुड. नेक्स्ट, She jumped. तिने उडी मारली. कुठे? स्विमिंग पूल मध्ये. काय वापरणार? इन, इंटू की अंडर? कोण सांगेल? <clears throat> Abhiraj.
In.
In. Abhiraj म्हणतोय इन. अजून कोणाला म्हणायचं आहे? अभिराज म्हणतोय की she jumped in the swimming. Prince.
Into.
Into, yes. आपलं काय ठरलंय? जेव्हा एखादी गोष्ट बाहेरून आतमध्ये येते असं बोलायचं असेल, जसं स्विमिंग पूल बाहेरून उडी मारली आतमध्ये, सो तुम्हाला म्हणायचं into the swimming. She jumped into the swimming. पुढचा, his cafe is, त्याचा जो कॅफे आहे, त्याचा जो दुकान आहे, कॅफे म्हणजे दुकानच समजा, dot dot grocery store. Grocery store म्हणजे किराणा मालाचं दुकान, त्याच्या वर आहे. तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत अबव, ओव्हर की अपॉन. कोण सांगेल? सई. जोरात बोल.
Over.
Over, very good.
So the cafe is over the grocery store. बरोबर? म्हणजे आता ग्रोसरी स्टोअर आहे आणि त्याच्या समजा वरच्या लेवलला असेल तर तुम्ही ओव्हर सांगणार. ओव्हर. अबव म्हणायची गरज नाही किंवा अपॉन म्हणायची गरज नाही, कारण अपॉन मध्ये गती असते ना, मुवमेंट असते. So over. Yes. सातवं, I studied, मी अभ्यास केला. किती तास? 2 तास. 2 आवर्स. कोण सांगेल? टू, फॉर की ऍट? माही.
At.
At. माहीचं म्हणणं आहे ऍट 2 आवर्स. शौर्य.
To.
To. शौर्याचं म्हणणं आहे 2 to 2 hours. शेवटचा काय राहिला आता? फॉर. तुम्ही म्हणणार, सर, फॉर कसं? तर इंग्रज लोक काय विचार करतात, जर तुम्ही एखाद्या विशिष्ट पिरियडसाठी, म्हणजे आता 2 तास, 2 महिने, एक महिना, एक दिवस, 4 दिवस असं तुम्हाला काय सांगायचं असेल तर तुम्ही फॉर म्हणता. फॉर 2 आवर्स म्हणजे 2 तासासाठी. सो नेहमी लक्षात ठेवायचं, पिरियड सांगायचं आहे तर तुम्हाला फॉर वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? फॉर. आता माहीला काय वाटलं, टायमिंग आपण जे म्हटलं ना, टायमिंग सगळ्यासाठी आपण ऍट वापरतो. सो तो हा टायमिंग नाही, हा कालावधी आहे, हा टायमिंग नाहीये. ओके. आठवं कोण सांगेल? आठवं कोण सांगेल? The baby slept, बाळ झोपलं, dot dot the carpet. On the carpet, in the carpet की over the carpet?
On the carpet.
On the carpet, yes. सगळ्यांना माहिती आहे ना, कार्पेट आहे आणि त्याच्यावर झोपलं तर ऑन म्हणायला पाहिजे, है ना? नववं, Jimmy was standing, Jimmy उभा होता, dot dot the car, above the car, without the car or behind the car? काय वाटतंय? कोण सांगेल? स्वरूप.
Behind.
Behind. कारच्या पाठीमागे ना, तो कारच्या पाठीमागे उभा होता. So behind the car. In front of असतं तर ते पण बरोबर, पण तिथे तो ऑप्शनच नाहीये. अबव वरती हा ऑप्शन लागू नाही शकणार. विदाऊट शब्द ऑप्शन लागू नाही शकणार. 10. They all rushed, ते सगळे धावले. कुठे? बिल्डिंग कडे. डाऊनवर्ड्स, टुवर्ड्स की ऑनवर्ड्स? यश.
टुवर्ड्स. टुवर्ड्स दिला नाही लिहून काढा.
काय असं?
बाकीच्यांचा
सर, ऑप्शन पुसट पुसट दिसायला लागलेत.
ओके, ठीक आहे. यशला रेंज कमी असेल.
रेंज कमी.
Okay. Avni, they all rush dot dot the building. Downwards, towards की onwards?
Onwards.
Onwards. Gala. Kartik. Yes. Onwards. No. Towards. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या दिशेने धावायला सुरुवात करतो, आपण म्हणतो टुवर्ड्स. ओके, समजा तुम्ही कुठे चाललाय आणि तुम्ही तुमची दिशा दाखवते की मी इकडे चाललोय, तर टुवर्ड्स म्हटलं पाहिजे. डाऊनवर्ड्स म्हणजे खाली होईल. ओके, डाऊनवर्ड्स म्हणजे खाली आणि ऑनवर्ड्स म्हणजे याच्या पुढच्या गोष्टी. ऑनवर्ड्स ही काही तुम्हाला दिशा दाखवत नाही. पुढचा, the dog ran, कुत्रा धावला. The tree, near the tree, around the tree or inside the tree? कोण सांगेल? प्रतीक.
Around.
Around, yes. झाडाभोवती कुत्रा धावला, around. Calcutta is 200 kilometer away. कुठून? वाराणसी पासून. टू वाराणसी, फ्रॉम वाराणसी की ऍट वाराणसी?
From Varanasi.
From Varanasi. सगळ्यांना माहिती आहे की एखाद्या ठिकाणाहून तुम्हाला बोलायचं असेल दूर तर फ्रॉम म्हणायचं आणि एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी चालली तर टू म्हणायचं. सिम्पल कन्सेप्ट आहे. सो वाराणसी ही आहे, इथे कॅलकट्टा आहे, तर इथून वाराणसी. So from Varanasi.
The train stop. Train जी आहे ती थांबते कुठे? ठाण्याला. In Thane, on Thane, at Thane. कोण सांगेल? आराध्या. हात वरती करा. सोनाली मेंडिस, ठीक आहे. आराध्या. आवाज येत नाही आराध्या. सोनाली.
आणि परत सांगायचा आवाज येत नाही म्हटल्यावर.
ऍट. काय? ऍट ठाणे. आपलं काय ठरलंय? जर आपल्याला एखादा पॉइंट सांगायचा असेल की ठाण्याच्या इथे, तुम्हाला म्हणायचं ऍट ठाणे, बरोबर? व्हेरी गुड, छान. पुढचं, Fighter plane wandered. Okay, wandered म्हणजे भटकणे किंवा घिरट्या घालणे आपण असं म्हणूया. जो फायटर प्लेन आहे तो त्याने घिरट्या घातल्या dot dot Pakistan, on Pakistan, over Pakistan की अबव पाकिस्तान? संस्कार. समृद्धी.
Over.
Over, over Pakistan, बरोबर. खालचं दिसतंय का? खालचं दिसतंय हे?
हो, पप्पांचा.
Okay, mute. शेवटचं आहे. हे समजलं ना? ओव्हर. आपलं काय ठरलंय? जेव्हा एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणाच्या वरून जाते असं सांगायचंय तर तुम्हाला ओव्हर वापरायचं आहे. Over Pakistan. I found Scorpio. मला विंचू सापडला. कुठे? दगडाखाली. अभिराज काय म्हणणार? In the stone, under the stone की beneath the stone?
Under.
Under. बरीच मुलं अंडर लिहितात. अजून कोण सांगेल? ईशान.
In the stone.
In the stone. Okay, ईशानने दगडच फोडलाय. ठीक आहे. ईशाने डायरेक्ट आतमध्ये दगडातच घुसलाय. अमर, आता काय राहिलं?
Beneath.
Beneath. आपलं काय ठरलं होतं? एखादी गोष्ट जर एखाद्या गोष्टीच्या आतमध्ये म्हणजे खाली जर चिटकून असेल ना, दगड आहे आणि दगडाच्या खाली आहे तर बिनीत म्हणा किंवा अंडरनीथ म्हणा, है ना?